डॉक्टर सुनीता विलियम्सच्या कीर्तीने स्त्री शक्तीचे झळकले आभाळात स्थान. द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती बनून वाढवत आहेत भारताचा मान. तर मीराबाई चानू ही स्त्री शक्तीची ताकद सर्वांनाच दाखवते, तर PV Sindhu ही भारतासाठी मेडलवर मेडल जिंकते. मी डॉक्टर अनुश्री प्रथमेश नावाचं नाव घेते तुमच्या सगळ्यांसमक्ष. स्त्री शक्ती हेच भविष्य, तिच्या कर्तृत्वाची सगळ्यांसमोर साक्ष. Thank you.
नथ साजे नाकाला, चोळी साजे अंगाला, स्त्रीशक्तीचा दिव्य उजाळा. श्रावणात सजले रूप, सौंदर्याला लाभला माग. सत्यवान म्हात्रे यांचं नाव घेते श्रावण क्वीनमध्ये माग.
स्त्री शक्तीचा महिमा अगाध, त्याला नाही कुणाचा दुजा. स्त्री शक्तीचा महिमा अगाध, त्याला नाही कुणाचा दुजा. माय, पत्नी, कन्या, स्त्री, संसारात तिचाच असतो आधार. माय, पत्नी, कन्या, स्त्री, संसारात तिचाच असतो आधार. त्याग, प्रेम, न्याय आणि ज्ञान याच्यातच सोबत ती नांदते. विठ्ठलाच्या भजनात रुक्मिणी होते दंग. हा हो हो विठ्ठला, माझ्या मुखी विठ्ठलाचा आशीर्वाद आहे सगळ्यांना. माझ्या मुखी विठ्ठलाचा आशीर्वाद आहे सगळ्यांना.
करूया. तर उखाणा घेते मी. छत्रपती शिवाजी महाराजांची आई म्हणजे जिजाऊ यांना म्हणतात राजमाता. छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाऊ यांना म्हणतात राजमाता. सावित्रीबाई फुले यांना म्हणतात क्रांतीज्योती.
स्त्री शक्तीचा करते जागर, स्त्री शक्तीचा करते जागर, घेऊन वसा हाती, घेऊन वसा हाती, कवयित्रींची तू झाली सावित्री. वीर जिजाऊ घडविला, वीर जिजाऊ घडविला, वीर माता जिजाऊ तू. मी असे सुनीता विल्यम्स, मी असे सुनीता विल्यम्स, गगनाला भिडणारी, गगनाला भिडणारी. मी असे ताराबाई हिंदवी स्वराज्याची, मी असे ताराबाई हिंदवी स्वराज्याची. मी शक्ती आहे.
तर मी होते ढाल बनेल मी साऱ्या कुटुंबाची, ढाल बनेल मी साऱ्या कुटुंबाची, करेल संकटावरचे वरवट दूर सारी, करेल संकटावरचे वरवट दूर सारी. आजही महिला पुरुषांना भारी. मी प्रमोदरावांचं नाव घेते श्रावण क्यूब या मंचावरती.
सगळ्या महिलांनी
एक्झिबिशनचा आनंद घ्यायचा आहे पण.
शक्तीचा मान. कपाळीचं कुंकू आहे सौभाग्याचं लेणं. जिजाऊंच्या कन्या आम्ही, जिजाऊंच्या कन्या आम्ही. स्त्री शक्तीचा जागर करते घेऊन.
सर्वांसमोर उखाणा सादर करत आहे. शौर्याने व स्थैर्याने स्त्रीने इतिहास घडविला. राजमाता जिजाऊंनी राजा शिवछत्रपती घडविला. राणी लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढविला. स्वराज्य सौदामिनी तारा राणीने याच महाराष्ट्र भूमीमध्ये औरंगजेब रडविला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्यांनी शिक्षणाचा पाया रचला. स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे पावित्र्य, स्त्री म्हणजे नावी.
मी उखाणा घेत आहे. स्त्री शक्तीचा महिमा अपरंपार, स्त्री शक्तीचा महिमा अपरंपार, दोन्ही घराचा करी उद्धार, दोन्ही घराचा करी उद्धार. झाशीची राणी लक्ष्मीबाई रणांगणावर देई शत्रूला लढा. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा घडवला वसा. धन्य ती जिजाऊ ज्यांनी घडवला छत्रपती, ज्यांनी घडविले छत्रपती. प्रशांतराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.